रत्नागिरी येथे पार पडलेल्या पन्नासव्या कोकण परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये पालघर जिल्ह्याने अभिमानास्पद कामगिरी केली आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील चारी पावण आणि शेलटी या ग्रामीण भागातून आलेल्या पोलीस प्रशासनात कार्यरत असणाऱ्या मुलींनी कोणतेही औपचारिक प्रशिक्षण न घेता थेट यूट्यूबवरील कुस्तीचे व्हिडिओ पाहून सराव करत मोठे यश मिळवले आहे. चारी पावन येथील श्वेता अनंता काबळी हिने कुस्ती प्रकारात गोल्ड मेडल पटकावत पालघर जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केले आहे. यासोबतच करीना रावड आणि निलक्षी हाडळ या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांनीही वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात प्रावीण्य मिळवत पदके आपल्या नावावर केली आहेत. या तिन्ही पोलीस मुलींच्या उल्लेखनीय यशाबद्दल पालघर पोलीस दलात तसेच संपूर्ण जिल्ह्यातून त्यांचे कौतुक होत आहे. या यशाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य आणि भाजपचे नेते सुरेश पाडवी यांनी श्वेता काबळी यांच्या राहत्या घरी जाऊन प्रत्यक्ष त्यांची भेट घेतली. यावेळी शाल व पुष्पगुच्छ देत श्वेता काबळी तसेच त्यांचे वडील अनंता काबळी यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी अखिल भारतीय आदिवासी पत्रकार संघाचे अध्यक्ष निलेश कासट यांनीही श्वेता काबळी यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ग्रामीण भागातून आलेल्या या पोलीस मुलींनी जिद्द, मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर मिळवलेले यश अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.
नमस्कार, माझे नाव श्वेता अनंता कांबळी. मी पालघर मुख्यालय या ठिकाणी पोलीस अंमलदार म्हणून काम करत आहे. तर आमच्या कोकण रेंज म कोकण रेंजमधून पोलिसांना अ, क्रीडा स्पर्धामध्ये भाग घ्यायचा संधी मिळते आणि त्याच्यातून पन्नासवी जी कोकण परिक्षेत्रीय रेंजमधून आमच्या गट आमच्या पालघर गटातून गेलेली अ, स्पर्धेत मी भाग घेतलेला होता आणि त्या गटात मी कुस्ती या संघामध्ये कुस्ती या खेळात भाग घेतलेला आणि त्या खेळात मी सुवर्णपदक अ, जिंकलेलं आहे. माझा पहिला क्रमांक आलेला आहे. अ, पण मला असं सांगायचं आहे की अ, मी हे पदक बिना प्रॅक्टिसचे जिंकलेले आहे. तर अ, तर अ, खूप अ, असं बरं वाटतं की बिना प्रॅक्टिसचे मी हे पदक जिंकलेलं आहे आणि जर प्रॅक्टिस असली असती तर मी अजून खूप चांगल्या पद्धतीने केलं असतं. तर अ, खूप खूप धन्यवाद sir.
The police news bureau, Madhav Talla, Palghar.